खरंच आहे, बाहेर टाकल्यानंतर मुलांची खूप चांगली प्रगती होते, ते आम्ही अनुभवलेलं आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या 5:30 वाजलेले आहेत. मी आता आंघोळ वगैरे करून आलेले आहे. तर आता मी भाजी करून घेते, कारण मुलांना शाळेला जायचं आहे. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. तेल आपलं गरम झालं की त्यात बारीक चिरलेले 2 कांदे टाकून घ्यायचे. कांदा आपला लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इकडे मी चहा पण ठेवलेला होता, तो पण शिजलेला आहे. त्यामध्ये आता दूध टाकून घेऊ. सकाळ सकाळी आपल्या मागे खूप सगळी घाई असते, गडबड असते. मुलांना शाळेत टिफिन द्यायचा असतो, कोण कामावरती जातं त्यांना टिफिन द्यायचा असतो. तर ही सर्व घाई असते आणि त्यामध्ये आपल्या आंघोळ असते, सर्व काही घाई गडबड असते. तर माझा तशीच घाई गडबड चाललेली आहे. मुलाला पण डबा द्यायचा आहे, तो कॉलेजला चाललेला आहे. तर आज आपण वाटाण्याची भाजी करायची आहे, म्हणजेच वाळक्या वाटाण्याची भाजी करायची आहे. रात्री मी ना वाटाणा भिजत घातलेला होता, तो रात्रभर भिजून दिला. त्यानंतर काढून 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, तो आता टाकलेला आहे. त्यानंतर बटाटासुद्धा टाकायचा आहे. त्यामध्ये बटाटा टाकल्याने वाटाण्याची भाजी खूप छान लागते. आता आपण मीठसुद्धा टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. 1.5 मिनटं आपण हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर बेसिक मसाले टाकून घेते. बेसिक मसाल्यामध्ये धना पावडर अर्धा चमचा टाकला, जिरा पावडर अर्धा चमचा टाकला, हळद अर्धा चमचा टाकला, त्यानंतर लाल तिखट 1.5 चमचा टाकला. आता आपण शेंगदाण्याचं कूट 1 चमचा टाकायचा आहे. त्यानंतर 1 चमचा खोबऱ्याचं कूट टाकायचं आहे. वाटाण्यामध्ये खोबऱ्याचं कूट टाकल्याने खूप चांगली भाजी लागते, त्यामुळे टाकून घ्यायचं आहे. तर आता मी टाकून घेतलं. त्यानंतर 1.5 ग्लास आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी आपल्याला जास्त पण ओतायचं नाही, वाटाण्याच्या वरती फक्त अर्धा इंच येईल एवढंच पाणी ओतायचं आहे. तर मस्त अशी आता उकळी थोडी आलेली आहे. आपण झाकण लावून घेऊ, म्हणजे आपलं वाटाणा खूप छान शिजून जाईल. 2 शिट्यामध्ये आपला कुकर उतरून घ्यायचा आहे. तर माझी भाजी वगैरे झालेली होती. ओमकारला टिफिन वगैरे भरून दिला. आता तो चाललेला आहे कॉलेजला. बाय ओमकार. ओमकारने सुद्धा सर्वांना बाय केलं, मावशांना मामांना बाय म्हटलं आणि मग गेला. ओंकार म्हटला माझा वाईस टाकू नको मम्मी, तुझाच वाईस टाक, म्हणून मी माझा वाईस टाकून तुम्हाला सांगते. तर आता चाललेला आहे ओमकार. तर ओमकारला सोडवायला त्याचे पप्पा चाललेले आहेत, कारण इथं जवळच आहे, तरीसुद्धा ओमकार बोलला पप्पा मला सोडवाय चला. तर चाललेले आहेत आता त्याचे पप्पा सोडवायला.
बॉटल घेतली का रे? हो हळू, मग तसा ब्रेक लागना. बाय.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
आज विघ्नेशच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी आहे, त्यामुळे त्याला sandwich बनवून द्यायचा आहे. कारण जो खाण्याचा पदार्थ आहे ते हेल्दी स्कूलमध्ये न्यायचे आहेत, म्हणजे आपल्या शरीरासाठी एकदम नॉर्मल चांगले आणि हेल्दी असतील ते न्यायचे आहेत. तर त्यासाठी मी sandwich बनवणार आहे. आपली मुलं असतात ना, फळभाज्या पालेभाज्या खात नाहीत, त्यामुळे आपण जर असे पदार्थ बनवून मुलांना दिले तर मुलं एकदम आवडीने खातात. त्यामुळे असे पदार्थ तुम्ही नक्कीच करून द्या तुमच्या मुलांना, तुमची मुलं आवडीने खातील. तर चला आपण sandwich ची सर्व तयारी करून घेतलेली आहे. आता आपण sandwich तयार करायला घेऊ. तर इथे बघा आपण ब्रेड पण घेतलेले आहेत, सर्व भाज्या पण कटिंग करून घेतलेल्या आहेत, सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. तर झालेली आहे सर्व तयारी. आता आपण sandwich तयार करायला घेऊ.
हा ब्रेड आहे ना तो गव्हाचा आहे, तो काही मैद्याचा नाही, त्यामुळे काय आपल्या पोटात पण बिघडण्याची काही शक्यता नसते. पोटाला पचन होण्यासाठी खूप चांगला हा ब्रेड आहे, त्यामुळे हा मी घेऊन आलेले आहे. थोडासा आपल्याला महाग पडतो पण खूप चांगला असतो असा लाल कलरचा जो ब्रेड असतो तो. अगोदर ब्रेडला मी ब्रेड सॉस लावून घेतलं, त्यानंतर थोडंसं गुळाचं आणि चिंचेचं पाणी केलेलं होतं ते टाकलं. त्यानंतर आपण आता टॅमॅटो सॉस टाकायचा आहे. तर टॅमॅटो सॉस टाकता वेळी थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण लहान मुलांना टॅमॅटो सॉस खूप आवडतं, त्यामुळे थोडंसं जास्त टाकायचं आहे. आता आपण मोमीज टाकायचं आहे. तर मोमीज पण आपल्याला जास्त टाकायचं नाही, नाहीतर गरम झालं की ते बाहेर येतं, त्यामुळे जास्त टाकायचं नाही. आता मी टॅमॅटोचे काप, काकडीचे काप, त्यानंतर बीटचे काप केलेले आहेत ते ठेवून देते या ब्रेडवरती. जेवढे आपल्याला पाहिजेत ना तेवढे काप ठेवून द्यायचे आणि वरती ब्रेड ठेवायचा आणि हे फ्राय करून घ्यायचे. आता सगळे आहेत ना sandwich ते मी असे तयार करून घेते. आता सर्व sandwich आहेत ते तयार झालेले आहेत. गॅसवरती आपण पॅन गरम करायला ठेवलेला होता एका साईडला, तर पॅनसुद्धा आपला गरम झालेला आहे. यामध्ये आता मी साजूक तूप आहे ना ते 2 चमचे टाकलेले आहे. आता हे साजूक तूप सगळीकडून फिरवून घेतलं. त्यानंतर आता आपण जे sandwich तयार केलेले आहेत ते या पॅनवरती ठेवून द्यायचे आहेत.
तर ही बघा सकाळी आपण वाटाण्याची भाजी केली होती ना, ती मस्त अशी झालेली आहे. तर डब्यामध्ये काढलेली आहे बघा. तर कुकरमध्ये ना असं खूप छान अशा कडधान्याच्या भाज्या होतात. फक्त मूग आणि मटकी फक्त हे करा, कुकरमध्ये करायची नाही, कारण जास्त शिजवावी लागत नाही मटकीला आणि मूगला, त्यामुळे ती कढईमध्ये केली तरी चालते. वाटाणा, चवळी असं वाळकं ज्या कडधान्य असतं ना ते कुकरमध्ये आपण करायचं. तर चला आपलं ब्रेड फ्राय होईपर्यंत आपण दुसरं काम करून घेऊ.
ब्रेडला भाजायला किंवा फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटांमध्ये सगळी भाजीसुद्धा आतमध्ये वापरलेली आहे आणि ब्रेडसुद्धा आपला मस्त फ्राय झालेला आहे. आता मी सगळे sandwich आहेत ते पलटी मारून घेतलेले आहेत.
तर बघा किती मस्त अशी sandwich झालेली आहेत आपली.
एक पलटी मारून घेतली की लगेच काढून घ्यायचे आहेत.
आता आपण काढून घेऊ. खूप छान अशी झालेली आहेत.
आतमधली जे आपण टाकलेली भाजी, टोमॅटो, काकडी, ती मस्त अशी वाढलेली आहे.
वापरती.
तर बघा किती मस्त असं sandwich तयार झालेलं आहे आपलं, खूपच छान. काय विघ्नेशला खायला दिलेलं आहे sandwich. तर विघ्नेश, कसं झालेलं आहे sandwich?
चांगलं आहे, मस्त आहे.
तुझ्या स्कूलमध्ये आज काय आहे बाळा? ॲक्टिव्हिटी आहे का?
हां,
कसली आहे बाळा ॲक्टिव्हिटी
हेल्दी फूडची ॲक्टिव्हिटी आहे.
आज? काय
हां, हेल्दी बनवायची, हेल्दी खायची हे आणायला सांगितलंय आम्हाला.
सांगितले का?
हां
आवडला ना sandwich बाळा?
हां, खूपच मस्त आहे.
तर हा बघा विघ्नेशचा टिफिन भरलेला आहे. तर हे सगळं आहे, sandwich दिलेलं आहे, 2 sandwich दिलेले आहेत. त्यांनी एक खाल्लं आणि त्यानंतर मी एक खाल्लं आणि इथं ना सलाड दिलेला आहे. तर हे बघा आता हा टिफिन त्याचा भरलेला आहे. स्कूलची पण तयारी करायची आहे, त्याची टाइम झालेला आहे. तर तयारी करून घेते त्याची आता. विघ्नेश, जर टिफिन तुझा भरलेला आहे बाळा, घट्ट जरा याला ना टोपण बसना झालंय ना, तर आपण प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये कॅरी बॅगमध्ये घालून बांधून घेऊ. कॅरी बॅग आमचा आतून बाळा चाललेला आहे. खूप मोठा शिकून हो, कायम हसत राहा, सगळ्यांच्या बरोबर चांगली दोस्ती कर. आउट बाळा.
चल घेऊ का?
विघ्नेश, बॅग भरली का?
हो.
टिफिन बॉटल राहिली बघता बटी.
हां, तुम्ही मला माझे पाय नाही पाहिजे.
हे विघ्नेश,
तुमच्या पाया तिथं गाडीची तिथं
बॉटल बघ बाई, आहे बघ, ती घे जा.
मला एवढा नाही माहिती, मी आणलाय का?
बाळा ब्रेड ते दिलेलं आहे ते पुरतील ना?
हा, बोलतो.
sandwich आवडलं का रे तुला केलेलं होतं ते?
हो
छान झालेलं ना?
हो,
केसांना तेल नाही लावलेलं बाळा?
सगळे लावले.
मग विचार फक्त आता.
हां,
टिक्का लावायचा का?
आता दुपारच्या 12 वाजलेले आहेत. विघ्नेश निघालेला आहे स्कूलला. तर स्कूल त्याची 12:30ची आहे, त्यामुळे पप्पांच्या बरोबर चाललेला आहे. पप्पा चाललेले आहेत कामावरती, तर विघ्नेशला स्कूलला सोडून तिथूनच ते कामावरती जाणार आहेत. तर मी काय आज त्याला सोडवाय जाणार नाही, फक्त घ्यायला जाणार आहे. तर चाललेलं आहे पप्पांच्या बरोबर, त्याला सोडवून येऊ बाहेर.
आता विघ्नेशची तयारी झालेली आहे, आता चाललेला आहे तो स्कूलमध्ये, तर त्याला सोडून येऊ आपण. तर चला बाहेरपर्यंत सोडून येऊ त्याला.
बाय विघ्नेश. आता माझं सर्व काम झालेलं आहे घरातलं. म्हटलं थोड्याशा तुमच्या संग गप्पा मारू. तर काही ताईंच्या कमेंट होत्या, त्याचा सुद्धा रिप्लाय दिलेला आहे, तरीसुद्धा असा देते, समोरासमोर देते. तर काही ताई विचारत होत्या की तुमच्या ओंकारला 2 वर्ष तुम्ही हॉस्टेलला का टाकलेलं होतं? तर त्याचं कारण काहीसुद्धा नाही, फक्त एक चांगलं वळण लागावं म्हणून टाकलेलं होतं. तर खरंच आहे, बाहेर टाकल्यानंतर मुलांची खूप चांगली प्रगती होते, ते आम्ही अनुभवलेलं आहे. 2 वर्ष ओंकार बाहेर होता ना, तर इथं चांगला अभ्यास करायचाच, पण बाहेर गेल्यानंतर खूप त्याला सारं नॉलेज आलेलं आहे. कसं वागावं, कसं बोलावं किंवा कसा खर्च कुठं करावा, हे सर्व अनुभव आहे ना तो त्याला आलेला आहे. लांब ठेवण्याचे हे फायदे आपल्याला होतात, त्यामुळे आम्ही ठेवलेलं होतं 2 वर्ष लांब. तर आता कॉलेजला ॲडमिशन आम्ही इथेच घेतलेलं आहे. सर्व आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलाची खूप मोठी प्रगती व्हावी, आपली मुलं आहेत ती खूप मोठी व्यक्ती व्हावी, असं सर्व आईवडिलांना वाटत असतं. ते टाकलेलं होतं हॉस्टेलला. तर व्हिडिओचा एंडिंग मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.